अजितदादा पवार, मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली राज्याच्या विकासाचा संकल्प प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे. जनतेचा व्यापक हित जपत राज्याचा विकास करण्याचा निर्णय प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे. दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी बळीराजाच्या विकासासाठी सत्तेत राहणे तितकेच महत्त्वाचे आहे. त्यासाठी अजितदादा पवार, मंत्री छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल यांच्या नेतृत्वाखाली सत्तेत आपण सहभागी झालो आहोत. राज्यातील जनतेची व्यापक हित जपत राज्याचा विकास करण्याचा निर्णय आपण सर्वांनी घेतला आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी येवल्यात केले. येवला येथील राधाकृष्ण लॉन्स येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सन्मान यात्रा सभा पार पडली. यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे म्हणाले की, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली एक नवीन भूमिका घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वावरत आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे विचार पुढे घेऊन जाण्याचे काम केले जात आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या स समतेच्या विचारावर आपण वाटचाल करत असून सत्तेत सहभागी होऊन आपण याचा विचारावर काय कायम आहात. आपले वैचारिक भूमिका तुजबरही बदललेली नाही, असे त्यांनी ठामपणे सांगितले. ते म्हणाले की, बळीराजाच्या विकासासाठी सत्तेत राहणे तितकेच महत्त्वाचे आहे. त्यासाठी अजितदादा पवार, मंत्री छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल यांच्या नेतृत्वाखाली सत्तेत आपण सहभागी झालो आहोत. मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली येवल्यासह नाशिक जिल्ह्यात हजारो कोटी रुपयाची विकास कामे करण्यात येत आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली यापुढेही विकासाची कामे होतील व महायुती सरकारच्या माध्यमातून अनेक महत्त्वपूर्ण विकास कामे आपण केले आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत कुठलीही लाट नाही तर केलेले विकास कामांना जनतेचा पाठिंबा असणार आहे. ते म्हणाले की, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मनात राग असल्याने त्यांचा फटका लोकसभा निवडणुकीत बसला आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. राज्यातील महिला, युवक, शेतकरी यांच्यासह विविध घटकांसाठी कोट्यवधी रुपयांची योजना सुरू केल्या आहेत. अधिक धाडसी निर्णय अजितदादा पवार यांनी घेतल्याने विरोधकांनी त्यांचे धडकी भरली प्रचार करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे त्यांनी सांगितले. म्हणाले की दिनांक एकोणावीस ऑगस्ट रक्षाबंधनच्या दिवशी दोन महिला दोन महिन्याची पैसे माता भगिनींच्या खात्यात जमा होईल व जनसंवाद यात्रा लवकरच महाराष्ट्रभर काढण्यात येणार आहे व जनतेचा व्यापक हित जपत राज्याचा विकास करण्याचा निर्णय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येत आहे.
शेवाळे, शहराचे अध्यक्ष दीपक गवळाणी, राजश्रीताई पैलवान, हुसेनभाई शेख आदी कदाचित नावं चुकून घ्यायचे राहिले असल्यास मी विवेक व्यक्त करतो. पत्रकार मित्र, राजकारणामध्ये गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष आपलं स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करणारे पक्षाचे नेते आदरणीय भुजबळ साहेबांचा हा मतदारसंघ आहे. त्यांच्या अनुपस्थितीमध्ये आपल्याजवळ संवाद करावा लागतो आज या ठिकाणी. परंतु एक निर्धार आपण समज महाराष्ट्र सर्वांनी दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सामुदायिकरित्या निर्णय त्या ठिकाणी घेतला की स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या विचाराची पाऊलवाट त्या ठिकाणी करायची. बहुजनांचं हित आपल्याला जर का राज्यभरामध्ये अधिक साधायचं असेल, विकास ठिकठिकाणी आपल्याला न्यायचा असेल, जो बळीराजा आहे, जो काबाड कष्ट करतो वर्षाचे बारा महिने, त्या बळीराजाच्या जीवनामध्ये सुखीचे दिवस आणायचे असतील तर सत्तेमधला आपला सहभाग त्या ठिकाणी असला पाहिजे. सत्ता हे उपभोगण्याचं साधन असू शकत नाही. सत्ता हे लोकांची सेवा करण्याचा एक प्रभावीपणाचा अस्त्र त्या ठिकाणी. एनडीएमध्ये सहभागी होत असताना हा निर्णय आम्ही अत्यंत मनापासून कणखरपणाने त्या ठिकाणी घेतला की भले जरी आम्ही एनडीएच्या त्या ठिकाणी सहभागी घटक पक्ष होत असू तरी आम्ही आमच्या मूळ विचारधारापासून तसोबर सुद्धा बाजूला जाणार नाही. स्वच्छपणाची भूमिका घेत आम्ही राज्याच्या महायुतीच्या सरकारमध्ये त्या ठिकाणी सहभागी होतो. गेल्या वर्षभरामध्ये अनेक विकासाच्या कामाला चालना मिळाली. भुजबळ साहेब तर मुंबईचे महापौर दोनदा राहिले, मुंबईमधून पंच्याऐंशी साली विधानसभेवरती निर्वाचित झाले. विकास कामं कशी करायची याची विलक्षण पद्धतीची हातोडी त्यांच्याकडे आहे. त्यामुळे त्यांनी विविध पदावरती काम करत असताना ते काम केलंच, पण मगाशी या ठिकाणी सांगण्याचा जो प्रयत्न झाला की गेल्या वर्षभरामध्ये दादांच्या नेतृत्वाखाली या महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी झाल्याच्या नंतर सुद्धा काही हजार कोटी रुपयाची पाणी रस्त्यांची कामं या ठिकाणी झाली. आणि आठवतं मी ज्यावेळेला जलसंपदा खात्याचा मंत्री होतो, वरण बंधाऱ्याचे काही प्रश्न त्या ठिकाणी होते. मांजरपाडा धरणाचा प्रश्न प्रामुख्याने त्याला भुजबळ साहेबांनी मांडलेला होता. याच्या माध्यमातून या सगळ्या या परिसरामध्ये सुद्धा अतिशय उपेक्षित असलेल्या परिसरामध्ये शेतीच्यासाठी पाणी येण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वपूर्ण काम त्या कालावधीमध्ये नक्कीच होतं. मी अनेक वेळा उल्लेख केला, रवींद्र पगार त्याचे साक्षीदार आहे की माझा नाशिक जिल्हा कृषी उत्पादनामध्ये अतिशय अग्रेसर असलेला जिल्हा आहे.
शेतकरी वर्ग इतका सतर्क आहे. नवीन नवीन संकरित बियाणे असतील, शेतकऱ्याची वेगवेगळी पिकं घेण्याची मानसिकता मोठ्या प्रमाणात ज्या पद्धतीने राहते, त्यामुळे आज देशामध्ये जे काही मोजके असे जिल्हे आहेत की भारत आज शेतीमालाची निर्यात जे काही करतोय याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाचा आज आपल्याला जे काही परकीय चलन मिळत आहे याच्या सिंहाचा वाटा कोणाचा असेल तो माझा नाशिक जिल्ह्याचा आहे, नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा आहे, याचा मी नेहमीच आवर्जून त्याचा उल्लेख या ठिकाणी करतो. आणि म्हणूनच या जिल्ह्याच्या या वैशिष्ट्याबद्दल त्यांना काय वाटतं, त्यांना काय अजून त्याच्यामध्ये अजून सुधारणा मिळेल, त्याची व्याप्ती काय पद्धतीने असावी याचा एक त्यांचा थेट संवाद आज राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहे. मला जाणीव आहे मांजरपाडासारखे प्रश्न असतील, इतर काय असतील ते सोडवण्याच्या बाबतीमध्ये आपण निश्चितपणे त्या ठिकाणी यशस्वी होणार आहोत. पण ते करत असताना उद्याची येणारी विधानसभेची निवडणूक ही आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाची निवडणूक. कुणी कितीही राजकीय आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा देशामध्ये जसं तिसऱ्यांदा एनडीएचं सरकार आलं, मला विश्वास आहे. मी निवडणुकीच्या मतदानाच्या नंतर सुद्धा महाराष्ट्रामध्ये फिरलो, जिल्हाध्यक्षांच्या बैठका बोलवल्या, आमदारांची बैठक बोलवली, निवडणुकीच्या निकालाच्या नंतर सुद्धा बैठका बोलवल्या, त्या त्या वेळेला सुद्धा संवाद केला. त्यावेळेला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मी फिरलो आणि आता ही योजना जाहीर केल्याच्या नंतर सुद्धा आज या राज्यव्यापी दौऱ्याच्या पूर्वतयारीची सुरुवात नाशिक जिल्ह्यापासून मी त्या ठिकाणी करतोय. एकेकाळी या प्रदेशाचे कार्यकर्ते, विशेष करून महिला भगिनी, वरिष्ठ नेते मंडळी, आपण सगळेजण उपस्थित राहिला, आपले मनापासून आभार मानतो. आणि ही यात्रा समग्र महाराष्ट्रामध्ये नव्हे, देशभरामध्ये केवळ कुतूहलाचा म्हणून निर्माण व्हावी असं नव्हे, तर देशाच्या पाठीवरती एका राजकीय पक्षाने दादाच्या नेतृत्वाखाली सुरू केलेली यात्रा राजकीय परिवर्तन करण्यासाठी अत्यंत योग्य पद्धतीने उपयुक्त ठरू शकते. अशा प्रकारचं अभूतपूर्व यश आपण सर्वांनी मिळून मिळवावं अशा प्रकारच्या भावना व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे आभार मानतो. नरेश सरांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपल्या समोर या ठिकाणी बोलावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करूंगा, सब समझ पाएगा। जन सम्मान यात्रा जो पूरे महाराष्ट्र में निकलने वाली है, येवला में भी आएगी। आपसे क्या अपेक्षाएं हैं, आपसे क्या उम्मीदें हैं, ये सुनील तटकरे जी पहले बता चुके हैं। छगन भुजबल साहब के बारे में बात करना सूरज को दिया।
आणि शोभाताई पगारे यांचा पण सत्कार मी आपल्या महिला अध्यक्ष पैलवानताईंना विनंती करतो, त्यांनी करण्यासाठी पुढे यावं अशी विनंती.
आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आपल्या सर्वांचे आवडते प्रांत अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या ठिकाणी येऊन आपल्या आपल्या सर्वांच्या वतीने साहेब.